नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Republican Party of India Athawale Thane ग्रामीण अंबरनाथ शहर शाखेचे संपर्क प्रमुख तेजस प्रमेश सरवदे, शहर अध्यक्ष दीपक धनवडे यांच्या नेतृत्वाखाली तीन दिवसापासून आमरण उपोषणासाठी अंबरनाथ तहसीलदार कार्यालयाजवळ बसले होते. या उपोषणाठिकाणी शहर अध्यक्ष दीपक धनवडे व अंबरनाथ शहर कार्यकारिणी यांचेसोबत ठाणे प्रदेश अध्यक्ष अण्णासाहेब रोकडे, ठाणे ग्रामीण जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब भालेराव, ठाणे प्रदेश सरचिटणीस श्याम शेवाळे, माजी नगरसेवक महादेव रायबोले, महाराष्ट्र राज्य सहसचिव राहुल हंडोरे, ठाणे प्रदेश कमलाकर सूर्यवंशी, महिला आघाडी आशाताई सोनावणे, मीना नगराळे, गौतम ढोके, सीमा महाजन, मीना बाविस्कर काकडे, बाळासाहेब खंडागळे उबाळे, दिलीप जाधव इत्यादींशी प्राथमिक चर्चा करण्यात येऊन प्रशासक गायकवाड, अंबरनाथ नगर परिषद यांचे दालनात सकारात्मक चर्चा होऊन मार्ग काढून लेखी आश्वासन पत्र घेऊन उपोषण ठिकाणी अंबरनाथ नगर परिषदचे प्रशासकीय अधिकारी यांचे समवेत पुढील घटनात्मक बाबीची पूर्तता होण्याच्या अटी शर्तीच्या अधीन राहून आज रोजी तेजस सरवदे यांनी तात्पुरते उपोषण सर्व पदाधिकारी व प्रशासन अधिकारी यांचे समवेत मागे घेण्यात आले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.